नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव भाविका लोखंडे. तर सर्वप्रथम आज शिक्षक दिनाच्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी एक दिवसीय मुख्याध्यापिका झाले होते. तर मुख्याध्यापिका झाल्यानंतर असं कळालं की म्हणजे खूप अवघड असतं, म्हणजे सगळी जबाबदारी त्यांच्यावर असते. काम वगैरे नीट करावं लागतं, पुन्हा मुलींची शिस्तीत आहेत का नाही ते बघावं लागतं. पुन्हा वर्गामध्ये जो शिक्षक म्हणजे व तासावर शिक्षक पोहोचला का नाही ते बघावं लागतं. म्हणजे खूप अवघड असतं ते. मुली काही ऐकत नाहीत, मुलींना म्हणजे काही मुली ऐकत नसतात ना शिक्षकांचं. तर मला सगळ्यात पहिल्यांदा सॉरी म्हणायचे ते भनगे सरला की सर तुम्ही खरं खूप सहन करतात, thank you sir त्यासाठी. तर म्हणजे आता मी तुम्हाला जास्त त्रास नाही देणार, कारण मला कळाले की कसं असतं ते. तर धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. आज सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी आज एकदिवसीय उप मुख्याध्यापक बनले होते, पण मला माहितीच नव्हतं काय काम करायचं काय नाही. मला मग मी मॅडमला विचारलं, लोखंड मॅडमला विचारलं, मग त्यांनी सांगितलं. मग तास असे चालू होते, आम्ही इकडे तिकडे बघत होतो मॅडम आहेत का वर्गावर ते. तर मुली बाहेर म्हणजे मॅडम बाहेर फिरत होत्या, त्यांना म्हणलं आम्ही वर्गात चला, तर तुला काय करायचं आहे त्यांनी असं म्हणलं. मी म्हणलं अगं ऐका गं आजच्या दिवस, असं म्हणलं. बरं त्यांनी ऐकलं माझं. आणि सातवीच्या वर्गावर मी गेले होते, तेव्हा खांडेकर मॅडम शिकवत होत्या. त्यांना खूप भीती वाटत होती, ती शेवट रडायला म्हणजे रडत होत्या. मग त्यांना म्हणलं तुम्ही बसा, मी त्यांना म्हणजे मी शिकवते. मग मी थोडंसं त्यांना शिकवलं. मुली पण खूप म्हणजे अवघड अवघड प्रश्न विचारत होत्या. मग मी म्हणलं आम्ही म्हणजे तुम्हाला आम्हाला जर प्रश्न विचारा, आम्हाला जर नाही उत्तर आलं तर आम्ही शिक्षकांना विचारूत आणि तुम्हाला उद्याच्याला सांगू. धन्यवाद.
आजचे माननीय प्रमुख पाहुणे श्री काशीद सर यांना मी विनंती करते की त्यांनी आम्हाला छोटेसे मार्गदर्शन करावे.
आज सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस संपूर्ण आपल्या भारतामध्ये त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अध्यक्षा आदरणीय कदम मॅडम, तसेच एकदिवसीय मुख्याध्यापिका जोगी मॅडम, लोखंडे मॅडम, आमचे मित्र Taware sir, Solanke sir, Bhange sir, Lomte sir, Sonnar sir, तसेच Lomte madam, Deshmukh madam, Sonnar madam, Bayte madam, Parde madam, या सर्वांना, सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या माझ्याकडून या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आज ज्या विद्यार्थिनी एकदिवसीय शिक्षिका झाल्या त्यांनी शिक्षक म्हणून शिक्षकाचं जे कर्तव्य असतं अध्यापनाचं ते उत्तम प्रकारे पार पाडलं, त्याबद्दल आज त्यांचंसुद्धा या शिक्षक दिनी या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांनी भावी काळामध्ये शिक्षक व्हावं यासाठी शुभेच्छा देतो. विद्यार्थिनी मित्रांनो, मानवी जीवनामध्ये आणि समाजामध्ये शिक्षकाची भूमिका फार महत्त्वाची असते. याचं कारण असं की आपल्या देशाला, जगाला लागणारा प्रत्येक घटक निर्माण करण्याचं काम या ठिकाणी शिक्षक करत असतो आणि म्हणून आपल्या भारतासारख्या देशामध्ये शिक्षकाची भूमिका खूप महत्त्वाची असते. समाजामध्ये अनेक घटक बिघडलेले असतात, तेव्हा शिक्षकांनी आपली जी भूमिका आहे, आपलं जे काम आहे, आपलं जे कर्तव्य आहे ते प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडणं गरजेचं असतं. याचं मुख्य कारण असं आहे की विद्यार्थ्याचं भवितव्य हे शिक्षकावर अवलंबून असतं. शिक्षकाचं खरं मूल्यमापन जर कोण करत असेल मॅडम, तर विद्यार्थी करतात. आपल्या समोर आपला शिक्षक हा एक आदर्श शिक्षक असतो. म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, स्वामी विवेकानंद असतील, यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षक हा शिस्तप्रिय असला पाहिजे, शिक्षक हा चारित्र्यवान असला पाहिजे, शिक्षक हा बंडखोर असला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक हा उत्साही असला पाहिजे. मी या ठिकाणी बघतो, तुम्ही विद्यार्थिनी, तुम्ही भाग्यवान आहेत की तुमच्या शाळेतले सगळे शिक्षक हे उत्साही आहेत. तुम्ही तुमच्या शिक्षकाचं मूल्यमापन योग्य केलं.
कारण शिक्षकाने शिक्षक हे साध्य नसून एक साधन आहे. तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करण्याचं काम या ठिकाणी शिक्षक करत असतो. म्हणून प्रत्येक शिक्षकांनी या ठिकाणी जर प्रामाणिकपणे काम केलं तरच या ठिकाणी विद्यार्थी घडू शकतात. शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर पार्नर असं म्हणतात, मॅडम सोळंके सर, की 10 विद्यार्थी आम्हाला द्या, तुम्ही द्या आणि सांगा कोणत्या शिक्षकाला, सॉरी, कोणत्या विद्यार्थ्याला काय बनवायचं, कोणाला डॉक्टर बनवायचं, कोणाला इंजिनियर बनवायचं, कोणाला शिक्षक बनवायचं, तुम्ही सांगा, त्या विद्यार्थ्याला आम्ही ते तुम्हाला बनवून दाखवतो. एवढी ताकद या ठिकाणी शिक्षकामध्ये असते. आपले प्रश्न, आपल्या समस्या, आपल्या पुढचे आव्हानं या सगळ्या गोष्टीची बेरीज करून शिक्षकांना वर्गामध्ये या ठिकाणी अध्यापन केलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या देशाचा सैनिक ज्यावेळेस आपल्या देशाच्या सीमेचं संरक्षण करण्यासाठी हसत सीमेवर जातो, पण मी काही असे शिक्षक बघितले कदम मॅडम की अक्षरशः तासिकेवर जात असताना त्यांच्या तोंडावर 12 वाजलेले असतात. म्हणजे असं वाटतं की म्हणलं ह्यांना कोणी काय फासावर द्यायला चालले, तुमच्या शाळेत नाही आमच्याकडे. आणि म्हणून मी म्हणतो की शिक्षक हा उत्साही असला पाहिजे. सर्वपल्ली राधाकृष्णन याविषयी बोलायचं म्हटलं तर ज्या शिक्षकांनी शिक्षकाची आपल्या देशामध्ये मान उंचावली, आपल्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती, देशाचे दुसरे राष्ट्रपती आणि त्यांनी अनेक पदावर या ठिकाणी काम केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस ते भारताचे राजदूत म्हणून रशियामध्ये होते त्यावेळेस भारत आणि रशिया या दोन राष्ट्रामध्ये जे मित्रत्वाचे संबंध निर्माण करून दिले, यामध्ये सुद्धा सर्वपल्ली राधाकृष्णन यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरलेली आहे. सर्वपल्ली राधाकृष्णन बनारस विद्यापीठ असेल, दिल्ली विद्यापीठ असेल, या विद्यापीठाचा कुलगुरू म्हणून सुद्धा त्यांनी या ठिकाणी काम केलं. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी काम केलं त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे एक आदर्श हा शब्द लागलेला आहे.
सर्वपल्ली राधाकृष्णन ज्यावेळेस एक नेहरूंचे विश्वासू म्हणून आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचे विश्वासू म्हणून त्यांनी या ठिकाणी काम केलेलं आहे.
असं धर धर फक्त. काही हात लावू नका.
म्हणजे शिक्षकामध्ये विश्वास हा अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. मग देशाचं मंत्रिमंडळ असेल, देशाची संसद असेल, किंवा आता लोमटे सरांनी या ठिकाणी सांगितलं की शिक्षकांनी वरिष्ठांचा या ठिकाणी आदेश पाळला पाहिजे.
बस काय बस.
राजकारण आणि शिक्षण ह्या दोन संकल्पना पूर्णपणे वेगळ्या आहेत. बऱ्याच शाळेमध्ये, बऱ्याच शिक्षकामध्ये या ठिकाणी या गोष्टीचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी कळत न कळत या ठिकाणी परिणाम झालेला असतो. या संस्थेमधले जे जुने जे अनुभवी शिक्षक आहेत, उदाहरणार्थ कदम मॅडम असतील, सोळंके सर असतील, बायती मॅडम असतील, यांची भूमिका काय असायला पाहिजे की सॉरी शर्मा मॅडम असतील, तर यांची भूमिका काय असली पाहिजे की नवीन जे शिक्षक आपल्याकडे आलेले आहेत त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना संधी देणं आणि त्यांच्याकडून जास्तीत जास्त या ठिकाणी विद्यार्थ्यासाठी जेवढं काही घेता येईल, करून घेता येईल तेवढं करून घेण्याची भूमिका त्या ठिकाणी वरिष्ठाची असली पाहिजे. आज या ठिकाणी आता बोलता बोलता एक विद्यार्थिनी रडली. एक लक्षात ठेवा, आपण या ठिकाणी रडल्यानंतर कोणताही प्रश्न सुटत नाही. काही निसर्गाचा कोप असतो, तो आपल्या हातात नसतो. म्हणून या ठिकाणी भारतातली पहिली स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला लढायला शिकवलंय. का रडायला शिकवलंय? लढायला शिकवलंय. आपल्याला माहीत आहे की प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा शिक्षिका म्हणून त्यांनी जी त्यांची भूमिका बजावली, आज परिस्थिती बदलली आहे. आज आपल्या समाजामध्ये शिक्षकाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की विद्यार्थ्याचं पाठ्यपुस्तक हे शिक्षक असतो, म्हणून जास्तीत जास्त शिक्षकांनी आज आपल्याला अनेक विद्यार्थिनींना समाजातून अनेक घटकातून आपल्याला शिक्षक दिनाच्या शुभेच्छा आलेल्या आहेत. आपली जबाबदारी वाढलेली आहे, आपली शिक्षकांची जबाबदारी वाढलेली आहे. विद्यार्थ्यांना त्यांचं जे स्वप्न असेल, त्यांचं जे ध्येय असेल ते पूर्ण करण्यासाठी आपल्या परीनं जेवढं करता येईल तेवढं आपण या ठिकाणी करणं गरजेचं आहे. हे आपलं कर्तव्य आहे. आज कालच लोमटे सर मला थोडे रागवले, माझी थोडी तब्येत बरोबर नव्हती, पण नेहमी मी सांगत असतो की शिक्षक हा उत्साही असला पाहिजे, लढणारा असला पाहिजे. आणि दोनदा फोन आला, मी या ठिकाणी नकार देणं माझ्या बुद्धीला पटलं नाही, म्हणून मी सरांना म्हणालो की एक 10 मिनटं का येऊन या ठिकाणी मी माझं कर्तव्य करतो. या ठिकाणी मला बोलावलं, माझं स्वागत केलं, त्याबद्दल या ठिकाणी लोमटे मॅडम आणि तुमच्या शाळेचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.
सगळ्या जाऊ नका विनाकारण. कोणतं गाव आहे तुमचं?
गाडी गाडी 3:15 त्यांना.
रोज केव्हा जाता तुम्ही? चल निघा लवकर, चल.
नातं मनाचं, प्रेम हृदयाचं, शब्द मायेचे आहेत उपकार. गुरुवर्याच्या स्नेहासाठी मानूयात हृदयपूर्वक आभार. आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी स्मिता पवार हिला आमंत्रित करते.
नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमची मैत्रीण स्मिता पवार. सर्वप्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेस अभिवादन करते व माझ्या सर्व शिक्षक वृंदांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आपल्याच परिवारातील प्राध्यापक काशीद सर व अध्यक्ष म्हणून लाभलेल्या आपल्या शाळेतील गणित शिक्षिका कदम मॅडम यांनी आपल्याला वेळात वेळ काढून मोलाचे मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे आभार. व आजच्या एकदिवसीय मुख्याध्यापिका लोखंडे मॅडम व उपमुख्याध्यापिका शर्वरी सोगी मॅडम यांनीही शिक्षक दिनाचे आयोजन केल्याबद्दल त्यांचेही आभार. व तुम्ही सर्व मैत्रिणींनी शांत बसून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचेही आभार. व आपल्या दोन मैत्रिणींनी सुंदर अशा प्रकारे सूत्रसंचलन केल्याबद्दल त्यांचेही आभार. व अध्यक्षाच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद.
बघा, कुणी जागेवर उठायचं नाही सर, जाऊ द्या.